आमची सर्व गावकऱ्यांच्या वतीनं इच्छा आहे की नंदकुमार साहेबराव माने यांना उमेदवारी द्यावी.
यावर्षी नंदकुमार साहेबराव यांना उमेदवारी मिळावी ही आमची इच्छा आहे.
माननीय श्री नंदकुमार साहेबराव माने यांना उमेदवारी जाहीर व्हावी.
सगळ्यांचं लोकांचं मत आहे, त्यांना उमेदवारी मिळावी.
आज आम्ही सर्वजण धनगरवाडी ग्रामपंचायतच्या हद्दीत जे सर्व नागरिक राहतो ते सर्वजण आम्ही इथं जमलेलो आहे. हे जमायचं कारण म्हणजे नुकतीच जिल्हा परिषदची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि या निवडणुकीसाठी आमचे जे गावासाठी, धनगरवाडी गावासाठी ज्यांनी एक महत्त्वाचं काम केलं ते म्हणजे नंदकुमार साहेबराव माने यांच्या उमेदवारीसाठी आम्ही इथं जमलेलो आहोत की आमचं गाव धनगरवाडी कोडोली गटात येतं, म्हणजे कोडोली महसुली गावात येत होतं. परंतु दरम्यानच्या काळात आमच्या या गटामध्ये आत्ता जिल्हा परिषदसाठी OBC महिला हे आरक्षण पडलेलं आहे. त्यामुळं आम्ही यापूर्वी आमचं गाव म्हणजे जेव्हापासून स्थानिक स्वराज्य संस्था निर्माण झाली तेव्हापासून आमचं गाव कायम श्री श्री छत्रपती उदयन महाराज आणि त्यांनी संबंधित जो कोणी उमेदवार दिला आहे त्यांचं आमच्या गावानं आणि खास करून जे आमचे नेते आहेत श्री नंदकुमार साहेबराव माने यांनी त्यांचं एकनिष्ठेनं काम केलेलं आहे. त्यामुळे आमच्या अशी सर्वांची इच्छा आहे की त्यांनी महाराज असतील किंवा आत्ता या विधानसभेचे जे आमदार आहेत महेश शिंदे यांनी आमच्यासाठी, खास आमच्या दादांसाठी आमच्या सर्वांची इच्छा आहे की त्यांनी त्यांना तिकीट द्यावं. कारण की ज्यावेळेस उदयन महाराज एका विशिष्ट पक्षाकडून निवडणूक लढत होते आणि अपक्षसुद्धा उभं राहिले, त्यावेळेस या हायवेखाली या पंचकृषीत, कोडोली पंचकृषीत कायम आमचं गाव उदयन महाराजांच्या पाठीमागे राहिलं. दरम्यानच्या काळात महेश शिंदे हे जे की प्रस्थापित गटाविरुद्ध निवडणूक लढली त्यावेळेससुद्धा आमच्या गावांनी सर्व लोकांचं जो आमच्यावर दबाव होता तो झुगारून दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही महेश शिंदेंना पाठिंबा दिला आणि त्यांना निवडून आलं. त्यामुळे आमची महेश शिंदेंना सुद्धा, आमदार साहेबांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी आमच्या दादांचा विचार करावा. कारण की हे गाव म्हणजे ह्यावेळेस गेली 20-25 वर्ष झालं की आमच्या गावात एकही उमेदवार, म्हणजे आमची ग्रामपंचायतची स्थापना 1967-68 साली झालेली आहे, तेव्हापासून आमच्या गावाला या कोडोली गटामध्ये पंचायत समिती असू द्या किंवा ZP जिल्हा परिषद असू द्या, एकदाही प्रतिनिधित्व दिले गेलेलं नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेली 20-25 वर्ष झालं जिल्हा परिषदला OBC आरक्षण पडलं नव्हतं. योगायोगाने अनायसे आत्ता OBC महिला आरक्षण पडलेलं आहे. त्यामुळं आमची सर्व गावकऱ्यांच्या वतीनं इच्छा आहे की नंदकुमार साहेबराव माने यांना उमेदवारी द्यावी आणि त्यांना उमेदवारी दिल्यानंतर ते महाराजांचा शब्द कधीच खाली पडू देणार नाही. जे आमचे आमदार आहेत आत्ता महेश शिंदे साहेब, त्यांनासुद्धा कायम त्यांचं इथून पुढंसुद्धा काम करत राहू अशी या ठिकाणी आम्ही तुम्हाला शाश्वती देतो.
नमस्कार. आम्ही आज इथं सर्व कोडोली गटातील सर्व नागरिक इथं जमलेलो आहे. तरी या वर्षी आत्ताच नुकतेच जिल्हा परिषदचे इलेक्शन आणि पंचायत समितीचे लागलेले आहे. तरी आजपर्यंत उदयन महाराज आणि यांच्या नेतृत्वाखाली एक नामवंत व्यक्तिमत्व नंदकुमार साहेबराव माने हे आजपर्यंत काम करत आलेले आहेत. आणि यावर्षी कोडोली गटातून एक इच्छुक उमेदवार म्हणून नंदकुमार साहेबराव माने यांची पूर्ण लोकांचा मैत्रीपूर्ण संबंध असल्यामुळे त्यांचा उमेदवारी अर्ज तर आम्ही भरणारच आहे. 20-25 वर्षात OBC आरक्षण कधीही पडले नव्हते, त्यामुळे यावर्षी OBC आरक्षण पडले असल्यामुळे आमदार महेश शिंदे आणि उदयनराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली ते जे सांगतील त्या नेतृत्वाखाली आम्ही काम करीत आलेलो आहे आणि इथून पुढं पण करणार आहे. तरी यावर्षी नंदकुमार साहेबराव यांना उमेदवारी मिळावी ही आमची इच्छा आहे.
कोडोली गाव हे आमचंही पहिल्यापासून आमचं आहे आणि पहिल्यापासून आम्ही त्याच गटात होतो. अशा विषयातनं आमचं झालं की उमेदवारी मिळण्यासाठी आम्ही काही लोकांना, आमच्या दादांचे सहकार्य आहे सगळ्यांना किंवा दादांच्या पाठीशी आहेत लोक. आम्ही मागं आजी माजी सैनिक किंवा ज्येष्ठ नागरिक यांच्याशी गेलो, चर्चा केली तर ते लोक म्हणले काय नाही, तुम्ही सरपंच तुम्ही आहे म्हणलं, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. आम्ही ह्याचे ते कोडोली गावचे सुद्धा, धनगड गावचे सुद्धा महाराज साहेबांचं, आमदार साहेबांचं, महेशदादा शिंदेचं आम्ही सगळं पहिल्यापासून काम करत आलो आणि इथून पुढे सुद्धा त्यांचंच करणार आहे. अशा विषयातनं आमचं एकच एवढी आहे भूमिका व आमचे नंदकुमार साहेबराव माने सरपंच पहिल्यापासून त्यांनी गावचे सुद्धा चांगला विकास केलेला आहे, आता सुद्धा ती करणार आहे. ते त्या भूमिकेतनं आमचं त्या सगळ्यांचं प्रेम आहे, सगळ्यांचं लोकांचं मत आहे, त्यांना उमेदवारी मिळावी.
जिल्हा परिषद गट कोडोली या गटाला OBC महिला आरक्षण पडलं असल्यामुळे तरी आमच्या सर्व ग्रामस्थांची इच्छा आहे की आपले नंदकुमार साहेबराव माने यांना उमेदवारी मिळावी. पण तरी ह्या कोडोली गटाचे सगळे संबंध हे 8 गावांशी असल्यामुळे त्यात चिंचनेर, जैतापूर, धनगरवाडी, राजनगर, खिंडवाडी, देगाव, समर्थनगर हे गावं येत असल्यामुळे ह्या गावांची दादांशी घनिष्ठ संबंध आणि मैत्रीपूर्ण संबंध आहेत. त्यामुळे इथून पण आमची अपेक्षा आहे की दादांना उमेदवारी मिळावी.
जिल्हा परिषद कोडोली गटातून OBC आरक्षण पडल्यामुळे धनगरवाडी गावातील एक नामवंत व्यक्ती आहे नंदकुमार साहेबराव माने. तर आमच्या सगळ्या जनतेला एक इच्छा आहे सगळ्यांची की त्यांना उमेदवारी मिळावी. आणि दादांचे तर बरेच वर्ष झाले की आपल्या धनगरवाडी असू द्या, कोडोली, कारंडवाडी, जैतापूर, देगाव, संभाजीनगर, खिंडवाडी या गावात सगळीकडे संबंधित लोक आहेत. आणि दादांचे लहानपण तिकडं सगळ्या लोकांवर असल्यामुळं सगळ्या लोकांची पण इच्छा आहे की दादांना उमेदवारी मिळावी. आणि पहिल्यापासून दादा उदयनराजेंवर असल्यामुळं, त्यांची मैत्री असल्यामुळे त्यांना एक आपलं चान्स द्यावा ही विनंती आहे. बाकी काय नाही.
त्यांचे एक चांगल्या पद्धतीचा उमेदवार म्हणून एक नाव पुढे येतं, ते म्हणजे नंदकुमार साहेबराव माने. यंदा ओबीसी महिला गटात आरक्षण पडल्यामुळे यंदा त्यांना उमेदवारी मिळावी. तसेच गेले मागचे 30 ते 35 वर्ष असलेले त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध श्री छत्रपती उदयनराजे भोसले यांच्यासोबत, तसेच त्यांची भरपूर कामे, तरीच त्यामुळेच आम्हाला असं वाटतं की यंदा कोडोली गटातून माननीय श्री नंदकुमार साहेबराव माने यांना उमेदवारी जाहीर व्हावी आणि पुढच्या वाटचालीस त्यांना आम्ही पाठिंबा आणि शुभेच्छा देत आहोत.